नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मला शेडमध्ये फवारणी करायची आहे, कारण की शेडमध्ये बऱ्याच पिसल्या पडलेल्या आहेत. तर मला आज शेडमध्ये फवारणी करायची आहे, कारण की पिसल्या पडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे बरेचसे अंडी खराब झाले आहेत. आता हे अंडी घालण्यासाठी कोंबड्यांना हे बनवून दिलेले होते, ह्याच्यात पिसल्या पडलेल्या आहेत. आता हे बघा, ही पण अंडी खराब झाली. आता याच्यावरती पूर्ण पिसल्या आहेत. हे बघा इकडे फिरतात या डब्यावरती. तर इथे एक कोंबडीने अंडे दिलेले आहेत. आता ही थोड्या दिवसांनी पिल्ल्या काढेल. ही इथे अंडी होती, ही पण खराब झाली की इकडे पण पिशव्या पडल्या. तर ही एक इथे बसलेली आहे. तर आता हा अवकाळी पाऊस आलेला तेव्हा कोंबडे बाहेर फिरायचे आणि पूर्ण पूर्ण त्या ओले असायचे आणि तसेच अंडी घालण्यासाठी किंवा या पिल्लं काढण्यासाठी येऊन बसायच्या आणि त्याच्यामुळे त्या पिसल्या पडल्या. तर मी आता औषध आणलेलं आहे. तर हे बघा इकडे कोंबडे आहेत. आता एवढे मोठे झालेत, हे सगळे आरवायला लागलेले आहेत. हे कोंबडे आहेत ते हे मोठे, दुसरे इकडे आहेत, दुसरे तिकडे आहेत. आणि दोन कोंबडीने पिल्लू काढलेले आहेत लहान, तिकडं मग ह्या कंपाऊंडच्या बाहेर गेलेत. आता ही जमीन लेवल नाही मिळत म्हणून ही जाळली थोडी वरती राहते, ही मग ह्याच्या खालून निघून जाते पिल्लांना घेऊन. तर हे औषध मी आणलेलं आहे मेडिकलमधून, हे मला फवारणी करायचे आहे. तर हा आहे पंप. आता हे आहे 15 ml, हे 4 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. पण एवढं काही मला लागणार नाही, कारण की आपला शेड आहे तो लहान आहे, त्याच्यामुळे मी हे अर्धच घेणार, म्हणजे 7.5 ml घेणार आणि 2 लिटर पाणी. तर आता मी ह्याच्यात 7.5 ml औषध आणि 2 लिटर पाणी घेतलेले आहे. आता इकडे बघा पेपर वगैरे पडलेले आहेत आणि ह्याच्यावरती पण पिशव्या पडलेल्या आहेत, म्हणून मी ते उचललेच नाही. आता ह्याच्यावरती बघा इथे पण कोंबडीने अंडे घेतलेले आहेत, पण इकडे पण खूप पिशव्या पडलेल्या आहेत.
तर आता इकडे पूर्णपणे फवारून झालेलं आहे. आता 1-2 दिवसानंतर परत एकदा फवारणी करायला लागेल. तर ह्याच्यातली अंडी दुसरी गरमीने पण खराब झालेली होती आणि नंतर 2-3 पिल्लं काढलेली, पण ती पिशव्या भरपूर पडलेल्या म्हणून ती पण मरून गेली. आता हे पूर्ण कचरा आहे, हा काढून टाकायला लागेल आणि नवीन हा पावली आहे, हा पेंढा परत नवीन टाकायला लागेल याच्यात. हा पूर्ण खराब झालेला आहे.